Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बार्टीच्या संशोधकांना अखेर पूर्ण सदिच्छात्रवृत्ती जी काही आहे ती जाहीर करण्यात आली. शासनानं 2 वर्षाच्या लढ्यानंतर राज्य शासनाचा हा निर्णय आहे. तो निर्णय कसा घेण्यात आला, 2 वर्ष का लागली, या संदर्भातील हा व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्या लढ्याला, विद्यार्थ्यांच्या या लढ्याला, या आंदोलनाला शेवटी यश मिळालं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात जर तुम्हाला राहायचं असेल, जगायचं असेल तर लढा किंवा आंदोलन या सर्व गोष्टी केल्याशिवाय शासन कोणत्याच गोष्टी स्वतःहून करत नाही. म्हणजे इथं जर काम करायचं असेल तर पहिलं मरावं लागतं, नंतरच तुम्ही त्याच्यात देव बनू शकता किंवा तुम्हाला त्या गोष्टीचा आपल्याला फायदा होऊ शकतो. या प्रकरणासारखंच हे प्रकरण आहे. जे बार्टीचे जे संशोधक होते, आपले जे PhD holder होते, विद्यार्थ्यांना जे फेलोशिप जाहीर केली होती, हे फेलोशिप कायमस्वरूपी 2 वर्षापासून पेंडिंग होती. आणि हे जे विद्यार्थी आहेत आपले, हे सर्व विद्यार्थी मित्र, हे विद्यार्थी मित्र पुण्याच्या बार्टी समोर किंवा आझाद मैदान, मुंबईमध्ये आझाद मैदानासमोर कायमस्वरूपी 2 वर्ष आंदोलन करत होते. तब्बल आता 59 दिवसाचे धरणे आंदोलन आणि 5 वेळा आमरण उपोषण, दादर मुंबई येथे जलसमाधी आंदोलन, आझाद मैदान येथे धरणे आंदोलन आणि 50% अधिक छात्रवृत्तीच्या निर्णयाला विरोध म्हणून मुंडन अर्धनग्न आंदोलन, अशा तब्बल 2 वर्षाच्या लढ्यानंतर अखेर बार्टी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे 763 विद्यार्थ्यांचे जे काही 100% शिष्यवृत्ती होती आणि अधिछात्रवृत्ती होती, याचा निर्णय देण्याचा निर्णय जो आहे हा निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आला. विचार करा विद्यार्थी मित्रांनो, इकडे मात्र एकीकडे लाडकी बहीण योजनेसारखा जो निर्णय आहे हा तुरंत घेतला जातो, काय ज्याची गरज नसताना, परंतु विद्यार्थ्याची जी फेलोशिप आहे हे 2-2 वर्ष विद्यार्थ्यांना मुंडन सारखं, अर्धनग्न सारखं, जलसमाधी सारखे आंदोलन करावं लागतं. ही महाराष्ट्राची खेदाची बाब आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांनी जन्म घेतला, महापुरुषांनी शिक्षणासाठी काम केलं, परंतु या शिक्षणासाठीच विद्यार्थ्यांना झगडून आज 2 वर्षानंतर ते मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला जातो, हा याचा हे खेदाची बाब आहे. नंतर अनुसूचित जातीमध्ये विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती संशोधन वृत्तीला चालना देण्यासाठी बार्टीच्या वतीनं मासिक अधिछात्रवृत्ती दिली जाते. 2013 पासून विद्यापीठ अनुदान आयोगाच्या म्हणजे UGCच्या नियमानुसार PhD संशोधकांना अधिछात्रवृत्ती देण्याचं तरतूद करण्यात आली होती. UGCच्या नियमानुसार ही फेलोशिप देण्यात यावं याकरिता 2013 मध्ये नियम निघालेला होता, जो UGCच्या याच्यानुसार होतं, नियमानुसार चाळणी परीक्षा आणि मुलाखतीच्या माध्यमातून संशोधनासाठी निवड करून त्यांना अधिछात्रवृत्ती दिली जाते. ही अशीच दिली जात नाही, तर विद्यार्थ्यांकरिता एंट्रन्स एक्झाम घेतली जाते. एंट्रन्स एक्झाम घेतल्यानंतर त्यांची मुलाखत सुद्धा घेतली जाते आणि जे विद्यार्थी त्यासाठी निवड होते त्या विद्यार्थ्यांना ही फेलोशिप दिली जाते.
मात्र बार्टीच्या धर्तीवर मागच्या काळात सुरू असलेल्या महाज्योती आणि सारथी या संस्थांनी PhDच्या विद्यार्थ्यांना सरसकट अधिछात्रवृत्ती दिली होती. बार्टीच्या विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टी 2013 पासून लागू झालेल्या होत्या, परंतु त्यानंतर आलेल्या महाज्योती असो, सारथी असो, याकरिता ज्या विद्यार्थ्यांना ओबीसी विद्यार्थी असो, कुणबी विद्यार्थी असो किंवा मराठा विद्यार्थी असो, यांच्याकरिता जी PhD ची फेलोशिप होती ही फेलोशिप मात्र सारथी आणि महाज्योतीने सरसकट दिली होती. परंतु जी पूर्वी आलेली जी बार्टीच्या माध्यमातून जी 2013 पासूनची फेलोशिप होती ही अजूनपर्यंत यांनी नियम लागू केले नव्हते. नंतर 1200हून अधिक विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्ती दिली, त्यामुळे बार्टीच्या अधिक विद्यार्थ्यांकडून सरसकट अधिछात्रवृत्तीची मागणी होऊ लागली. एकाला मायेचं आणि एकाला बापाचं अशा प्रकरणाचं शासन कायमस्वरूपी महाराष्ट्रातलं शासन करत आहे हे आपल्याला इथं दिसून येते. उदाहरण सांगतोय तुम्हाला, बार्टीच्या विद्यार्थ्यांना एंट्रन्स एक्झाम, नंतर बार्टीच्या विद्यार्थ्यांना मुलाखत, परंतु सारथी आणि जे आपले महाज्योती आहे या विद्यार्थ्यांना सरसकट त्यांनी देऊन दिलेली, 1200 विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप दिली, परंतु बार्टीच्या विद्यार्थ्यांना ती फेलोशिप म्हणजे एकाच सरकारमध्ये हे वेगवेगळे नियम या ठिकाणी आपल्याला दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे बार्टीच्या विद्यार्थ्यांकडून सरसकट अधिछात्रवृत्तीची मागणी करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या मागण्या आणि आंदोलनामुळे राज्य शासनाने बार्टी, सारथी, महाज्योती अशा अनेक संस्थांमध्ये एक सूत्रता आणण्याच्या नावाखाली समान धोरण तयार केले. मात्र आपल्याला दिसत आहे इथं बार्टीला वेगळे नियम, महाज्योतीला वेगळे नियम, सारथीला वेगळे नियम आणि शासन म्हणताय की समान धोरण राबवायचं. इथं या विद्यार्थ्यांना सरसकट देण्यात आली, परंतु बार्टीच्या विद्यार्थ्यांना ती फेलोशिप देण्यात आली नव्हती, ती आजही पेंडिंग होती. यामध्ये सर्व संस्थांच्या केवळ 200 विद्यार्थ्यांनाच PhD साठी अधिछात्रवृत्ती देण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे बार्टीच्या अनेक विद्यार्थ्यांचे नुकसान होणार असल्याने त्यांना विरोधात एल्गार पुकार लागला. कारण हे वेळेवर यांनी बदल केला समान धोरणाच्या संदर्भात, त्यात बार्टीतून ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली त्यातून त्या विद्यार्थ्यांना असं समजायला लागलं की आपलं इथं कुठेतरी नुकसान होत आहे, बार्टीचे विद्यार्थी कुठेतरी कमी होत आहे, कारण बार्टी, सारथी आणि महाज्योती यांचे 200 विद्यार्थ्यांचीच निवड या ठिकाणी करण्यात येणार होती. UGCच्या नियमानुसार मान्यतेनुसार 100% अधिछात्रवृत्ती मिळालीच पाहिजे या मागणीसाठी विद्यार्थी 2 वर्षापासून विविध आंदोलन करीत होते. अखेर निवडणुकीच्या तोंडावर सरकारला पाझर फुटला आणि त्यांनी 763 विद्यार्थ्यांना 100% अधिछात्रवृत्ती देण्याचा निर्णय घेतला. लक्षात घ्या, 2 महिन्यापूर्वी निर्माण झालेली जी लाडकी बहीण योजना आहे, या लाडकी बहीण योजनेसाठी विद्यार्थ्यांना लाडकी बहीण योजनेकरिता शासनाने तुरंत निर्णय घेऊन त्यांचे हप्ता पण दिलेला आहे. 3-3 हजार रुपये अकाउंटला आपल्या आया बहिणींना आलेले आहेत. परंतु विद्यार्थ्यांसाठी 2 वर्षापासून विद्यार्थ्यांना एवढे सारे आंदोलन करायला लागले, जे त्यांच्या हक्काची मागणी होती तेही UGCच्या नियमानुसार. आणि शेवटी आता काल शासनाने मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला की या सर्व विद्यार्थ्यांचे जे काही आंदोलन आहेत या सर्व आंदोलनाची किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याची दखल घेतली आणि शासनाला सर्व समजलं आणि शासनाला शेवटी पाझर फुटला आणि शासनानं जे काही विद्यार्थी आहेत आपले 763 विद्यार्थी, या विद्यार्थ्यांना 100% अधिछात्रवृत्ती देण्याचा निर्णय घेतला. हा चांगला निर्णय शासनाने घेतला. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बार्टीच्या संशोधन आणि फेलोशिप करिता पैसे मिळावं, फेलोशिप मिळावं, अधिछात्रवृत्ती मिळावं याकरिता आंदोलन केलं, पुण्याच्या ठिकाणी आंदोलन केलं, रात्रभर जागले ते, त्या ठिकाणी त्यांनी झगडले, त्यांनी आंदोलन केलं, आझाद मैदानावर स्वतःचा वेळ काढून गडचिरोली सारख्या ठिकाणाहून विद्यार्थी, नागपूर सारख्या ठिकाणाहून विद्यार्थी पुण्यात राहिले. या सर्व विद्यार्थ्यांकरिता आपण आंदोलन केलं, त्या लढ्याला यश मिळालं, त्या यश मिळालं, त्याकरिता सर्वांचं अभिनंदन अभिनंदन करतो. याच नुसार शासनाला या वटणीवर आणण्याचं काम आपण केलं. आपल्या लढ्याला पुन्हा चांगली ताकद मिळाली आणि त्याच्यातूनच हे सर्व यश संपादन झालं. त्याकरिता सर्वांचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आणि हा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे मला comment बॉक्समध्ये कळवा. या संदर्भात जर काही गोष्टी असतील त्या सुद्धा comment कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेट करिता सबस्क्राईब करा. धन्यवाद.